राम राम मंडळी, आता आम्ही घरी चाललो आहे. आम्ही आता केळीच्या कामासाठी गेलो होतो.
दिवस घेऊन
केळीचं काम म्हणजे असं की आता अगोदरची केळी लागवण झाली होती आपली, ते पूर्ण केळी खाली झाली आपली आता. पण जे काही झाडं राहिले होते मागचे एकट म्हणजे दोन तीनशे आपण झाडं ठेवले होते ते केळीमध्ये, तर त्याच्यातले आता सहा क्विंटलची कटन निघाली परवा दिवशी, तर ते घडं त्याचे खाली झाले, तर ते झाडं रिकामे झाले होते आता. तर ते आम्ही कापून फेकले ते झाडं.
कापून फेक.
ते मधात गंज मारले होते अगोदरच आणि त्याच्यावर ते आपण कापून फेकले. मी नारायण झांबरे आणि माझा भाऊ मित्र रितेश झांबरे हा पूर्ण एक्सपर्ट आहे. याचे सफरचंदाचा बगीचा आहे रोलटच, सहा एकर वावर आहे या मी बंधूचं रितेश भाऊ झांबरे. काही पण लागली माहिती सफरचंदाची, रोप कुठून आणलं, लागवण कशी केली, ते पूर्ण माहिती रितेश भाऊ झांबरे आपले पूर्ण सांगणार आहेत आपल्याला.
सफरचंद गुरु, सफरचंद गुरु, सफरचंद गुरु.
यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव सफरचंद गुरु आहे. आपण यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता सफरचंद गुरु मरा मराठीमध्ये टाकलं किंवा इंग्लिशमध्ये टाकलं तरी आपले व्हिडिओ आपल्याला दिसून जातील. तर आता आम्ही आमचं काम आटोपलं आहे आणि घरी चाललेलो आहे.
रस्त्याने जात होता.
तर त्या केळीमध्ये आता आपण पूर्ण केळी आपली खाली झाली, फक्त दोन तीनशे झाडं आपण ठेवले आता. तर त्या केळीमध्ये आपण जे सरी राहतं त्या सरीमध्ये ठिबक टाकलेलं होतं अगोदर, तर त्या सरीमध्येच आपण मधामध्ये रोटर मारून त्याच्यामध्ये आपण मक्का पेरला आहे.
एस I D पद्धती, एस I D पद्धती
आपला मक्का आता कमीत कमी पंधरा ते वीस दिवस मक्का लागवणला झालेला आहे. आणि दोन्ही साईडनं जो आहे सरीमध्ये दोन्ही साईडनं धुर धुरुमच्या आता मक्का आपण लागवण केलेला आहे.
भरा धवरा
तर आता दोन दोन हित मक्का आपला झालेला आहे. तर त्याच्यामध्ये थोडं गवताचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे, पण काही हरकत नाही. एक वेळ मक्का वाढीस लागल्यावर ते गवत जे आहे ते दबून जाईल, कारण एक वेळ मक्का हा वाढला की त्याची जे सावली खाली गवतावर पडतं आणि गवत मग जास्त वाढणार नाही. तणनाशक तसं मारलेलं आहे, तसं एवढा लवकर आता रिझल्ट भेटलेला नाही, पण सहा ते सात दिवसामध्ये पूर्ण रिझल्ट त्याचा आपल्याला दिसून जाईल, काही हरकत नाही.
केलेले
आमच्या इकडे जास्तीत जास्त आता मक्का आणि गव्हाची लागवण जास्त राहते आणि हरभऱ्याची पण राहते आणि कांदा पण राहतो.
मक्का आणि गहू.
कांदा आमच्या इकडे सर्वात जास्त राहतो, पण यावर्षी दो मागील दोन तीन वर्षापासून कांद्याला कोणत्याच प्रकारचा भाव नसल्यामुळे यावर्षी खूप कमी प्रमाणात कांद्याची लागवड झालेली आहे. चाराने कांदा हा लागलेला आहे आपल्या इकडे फक्त, आणि मक्का हा सर्वात सर्रास मक्का जास्त पेरा असतो, भरपूर मक्का असतो. मक्याची झळती आमच्या इकडे एकरी कमीत कमी पंचेचाळीस पन्नास ते पंचावन्नपर्यंत जास्तीत जास्त मक्का हा इकडे जातो. आमचं गाव म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुका आणि संग्रामपूर तालुक्यातील टुनकी हे गाव आहे. टुनकी गावामध्ये जास्तीत जास्त इकडे बागायती एरिया पूर्ण. तर आमच्या इकडे संत्र्याचा बगीचा पण आहे आणि संत्र्याचा बगीचा असून संत्र्याचे भरपूर बगीचे आहेत. संत्रे आणि संत्र्याचा बगीचाबरोबर मक्का, मक्काबरोबर गहू, गहू हरभरा अशी या पिकांची जी आहे लागवड ती सर्वात जास्त इकडे होते. तर मी तुम्हाला मक्का पण दाखवू शकतो.